तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. लाईव्ह काय शेळ्याची किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करतो. आज दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार शनिवारचा हा आहे मित्रांनो. तालुका तालुका गंगाखेड आणि जिल्हा मित्रांनो प- पर- पर- परभणी आहे. तर तुम्हाला मी खूप चांगला क्वालिटी शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न करतो. गंगाखेडच्या ह्या शेळी बाजारामध्ये तुम्हाला मोठ्या मापाच्या बिट्टलच्या, उस्मानाबादी आणि होंड्यातील शेळ्या तुम्हाला भेटून जातील. तुम्हाला संपूर्ण मी शेतकऱ्याची काही किंमत आहे, शेळ्याची किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न करतो. चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला जास्त या होंडा जाती होंड्या जातीच्या शेळ्या खूपच बाजारामध्ये आलेल्या आहेत. संपूर्ण शेळ्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण परभणी जिल्ह्याच्या शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजेत, त्यामुळे जास्त करून शेअर करा. तुम्हाला मी सुरुवात करतो आता शेतकऱ्याची सुरू शेळ्या तुम्हाला सुरुवातीला दाखवतो. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता एक नंबर हुंड्या जातीची शेळी आहे मित्रांनो, शेतकऱ्याची शेळी आहे, हुंड्या जातीची शेळी आहे मित्रांनो. तर काका काय तीस हजार आणि पा- खाली पाठबकरा आहे का? पाठबकरा आहे. गाव कोणते तुमचं काका? हा पा- पांगरी का? तर तुमचा फोन नंबर सांगा काका. काढा फोन नंबर काढा मित्रांनो. काकापाशी एक नंबर होंड्याची शेळी आहे. पिल्ल्याची पण क्वालिटी तुमच्या समोर आहे. मोठ्या मापाची गावरान शेळी आहे. अं, नाही उशीर झाला नाही, व्हिडिओ व्हिडिओ करायला श- त्याला थोडा टाईम झालेला होता. व्हिडिओ संपूर्ण बनवलेला आहे मित्रांनो. शेतकऱ्याची किंमत विच- शेळ्याची किंमत विचारलेली आहे आणि व्यापाऱ्याची शेळ्याची किंमत विचारलेली आहे मित्रांनो. तुम्हाला संपूर्ण मी शेळ्याची किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. तर या ठिकाणी या काका शेळीची अं, किंमत विचारलेली आहे. किती म्हणजे काका? तीस हजार रुपये किंमत सांगायला तर पाठबकरा आहे. तर काकाचा नंबर घ्या, एकोणनव्वद नव्याण्णव सत्तर पंचावन्न सदोतीस. तुम्ही ह्या नंबर कॉल करू शकता. तर संपूर्ण शेतकऱ्या शेळ्याची किंमत विचारलेली आहे मी. हा, आपला व्हिडिओ येईल, आपला एक वाजता चॅनल व्हिडिओ येईल, तो तोपर्यंत तुम्हाला लाईव्ह तुम्हाला दाखवतो गंगाखेडचा शेळी बाजार कसा भरलेला आहे. हे हे आपल्या परभणी जिल्ह्यात सर्वात मोठा हा गंगाखेडचा शेळी बाजार आहे. या बाजारामध्ये तुम्हाला लांब कानीच्या उस्मानाबादी शेळ्या, बिट्टलच्या आणि काठेवाडी शेळ्या तुम्हाला भेटून जातील. लाईव्ह या मित्रांनो, लाईव्ह तुम्हाला बाजार संपूर्ण दाखवतो. बिट्टलच्या पण शेळ्या या बाजारामध्ये आलेल्या आहेत. बिट्टल तर पाहू शकता मित्रांनो, खूप चांगला शेळी बाजार भरलेला आहे. शेतकऱ्याच्या आणि व्यापारी शेळ्या आहेत मित्रांनो या ठिकाणी या बाजारामध्ये. पाहू शकता मित्रांनो, खूप चांगला बाजार भरलेला आहे. लावूया. आणि तुम्ही कोण्या तालुक्यातून कोण्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहता कमेंटमध्ये सांगा. लावूया मित्रांनो.
पाहू शकता मित्रांनो, बाजार कसा भरलेला आहे. लावूया वसमत. ठीक आहे, आकाश मोरे यांनी कमेंट केलेली आहे वसमतून. दादा धन्यवाद. या बाजारामध्ये तुम्हाला उस्मानाबादी, बिट्टल आणि गावरान शाळा पण भेटून जातील तुम्हाला. होंड्या जातीच्या पण शाळा भेटून जातील. गंगाखेड दादा धन- धन्यवाद. तुमच्या गंगाखेड मी बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो पहिल्यांदा.
हो, आल्या आल्या, धन्यवाद.
तर खूप चांगल्या क्वालिटीच्या मित्रांनो शेळ्या आलेल्या आहेत बाजारामध्ये. शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत. तुम्हाला संपूर्ण शेळ्याची किंमत काय सांगण्याचा प्रयत्न करतो. आपल्या चॅनल मित्रांनो चौतीस हजार सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. शेतकऱ्या शेळ्या दाखवतो तुम्हाला सुरुवातीला. अ, या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, शेतकरी शेळ्या आहेत. उस्मानाबादी आहेत ना दोन्ही पण? उस्मानाबादी मित्रांनो शेळ्या आहेत, पाहू शकता तुमच्या समोर आहे. तर एक नंबर मित्रांनो शेळ्या आहेत. तर काय चांगली शौर्य किंमत अलीकडची?
शिवचे पस्तीस हजार,
पस्तीस हजार. पलीकडची काय चांगली मित्रांनो?
वीस हजार.
पस्तीस हजार आणि वीस हजार किंमत सांगाल तर या काळीची मित्रांनो अं, पस्तीस हजार पस्तीस हजार किंमत सांगा, दुसऱ्या नाही.
दुसरे नाही, पस्तीस हजार.
आणि तिची तिची पाट्या मित्रांनो क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. गाभण आहे का ही पण?
नाही नाही, गाबा गेली नाही भाई, लावलं नाही ना.
खाली आहे का मित्रांनो? पाहू शकता एक नंबर मित्रांनो का शेळ्या दोन्ही पण काकापाशी. हिचीच पाटे मित्रांनो, क्वालिटी तुमच्या समोर आहेत. तर अं, तुमचा गाव कोणतं हो?
डोंगर पिंपळा.
तुमचा फोन नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी बारा झिरो सहा अठ्ठेचाळीस तीस.
चौऱ्याऐंशी बारा झिरो सहा अठ्ठेचाळीस. म्हणजे तुमच्यापाशी शेड आहे का? म्हणजे घर घरगुती आहेत का उस्मानाबादी आहेत ना?
हां, शेड आहेत ना, शेड नाही, असेच आहेत, घरूच आहेत. हा, उस्मानाबाद.
विक्री आहेत?
हा.
तर मित्रांनो पुन्हा नंबर सांगा मग तुमचा.
चौऱ्याऐंशी बारा
हा हा हा.
झिरो सहा अठ्ठेचाळीस तीस.
तर मी तुमच्यापाशी गिऱ्हाईक पाठवून दिलं तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो.
प्युअर उस्मानाबादी आहेत ना मित्रांनो? शेतकरी शेळ्या आहेत त्यांच्यापाशी मित्रांनो, उस्मानाबादीच्या शेळ्या आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. गंगाखेडचा बाजार आहे मित्रांनो आजचा. गंगाखेड डेली दाखवतात. धन्यवाद दादा. आजपासून आता का पावसाळा संपलेला आहे, जास्त का दूर बाजारामध्ये जात नव्हतो. तर मित्रांनो काकाचा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. यांच्यापाशी प्युअर उस्मानाबादीच्या शेळ्या आहेत, नंबर दिलेला आहे. दर शनिवारी येत जा गंगाखेडला. धन- धन्यवाद धन्यवाद. तुमचं साने स्वागत आहे. लाईव्ह आलेलं आहे मित्रांनो. एका व्यापारीच मित्रांनो दावून दाखवतो तुम्हाला. यांच्या दावणी मित्रांनो टॉप क्वालिटीच्या होंडातीच्या शेळ्या आहेत. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर अ, शेळ्या आहेत. संपूर्ण होंडातीच्या शेळ्या आहेत मित्रांनो, एक नंबर शेळ्या आहेत. क्वालिटी पाहू शकता, तुमच्या समोर आहे. दर शनिवारी येतो तुमच्या इकडे गंगाखेड बाजारामध्ये. म्हशी म्हशी हा, घेतो घेतो. धन्यवाद धन्यवाद. गाव गाव कोणतं तुमचं? डोंगरगाव का? धन्यवाद दादा. एक मिनिट थांबा, हिंदी चालू आहे, एकच मिनिट थांब. पाहू शकता मित्रांनो, प्युअर प्युअर गावरान होंडाती शेळ्या आहेत मित्रांनो, बिना शेंगा शेळ्या आहेत. हो ठीक आहे ठीक आहे. दादाची दावण आहे मित्रांनो ही. प्युअर मित्रांनो होंडाती शेळ्या आहेत त्यांच्यापाशी, तुम्ही येऊ शकता यांच्यापाशी. दादा तुझं नाव सांग की मला एकदा.
माझा हनुमंत तुकाराम लेणेगाव.
गाव कोणतं तुमचं? तर तुमच्यापाशी प्युअर होंडा शेळ्या भेटून जातील ना दादा? काय रेंज राहील तुमच्या होंडा शेळीची?
बावीस हजारापासून पंधरा हजारापर्यंत.
गाभण पिले पिलेवाली आणि सड्या पण शेळ्या भेटून जातील. दादा तुझा फोन नंबर सांग.
त्र्याहत्तर अठ्याहत्तर एकाहत्तर एकोणचाळीस पंच्याहत्तर.
हा हा तर दादा किंमत कमी जास्त होईल ना आपल्यापाशी गिऱ्हाईक आले तर?
होईल ना का?
तर मित्रांनो या यांच्यापाशी प्युअर होंड्याच्या शेळ्या आहेत. आज मित्रांनो पाहू शकता क्वालिटी तुमच्या समोर आहे.
लाईव्ह चालू आहे का? हा, लाईव्ह चालू आहे. चला लावूया मित्रांनो. कुठला बाजार आहे? तालुका गंगाखेड, जिल्हा हिंग जिल्हा परभणी मित्रांनो. ग- गंगाखेड तालुक्याचा हा बाजार आहे. एक नंबर मित्रांनो, आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये आणि अ, परभणी जिल्ह्यामध्ये स- गंगाखेड शेळी बाजार आहे. शेतकरी शेळ्या दाखवतो तुम्हाला.
कडीने जायलो या.
संपूर्ण तुम्हाला शेतकरी शेळ्या दाखवतो. चॅनल तोपर्यंत कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. खूप मोठा बाजार असतो या ठिकाणी मित्रांनो. पाहू शकता शेतकऱ्या शाळेत या शाळेतला अजून खूप मोठा मित्रांनो बाजार आहे. एक घंट्याचा व्हिडिओ होईल. जा- चांगला क्वालिटी शाळा असते तुम्हाला किंमत सांगण्याचा प्रयत्न करेल. काकाचा नंबर दिलेला आहे मित्रांनो, किंमत विचारलेली आहे. यांच्यापाशी मोठ्या शाळा असतात मित्रांनो, खूप चांगल्या क्वालिटी शाळा असतात. बघून तुमचं घेतलं ना, मोठ्या मोठ्या शाळा मित्रांनो समोर पाहू शकता. जनरल माहिती शेत शेतकरी शेअर करा केल्याबद्दल धन्यवाद दादा. धन्यवाद तुमचा, मनापासून स्वागत आहे आमच्या चॅनलवर. सबस्क्राईबर नाही केला तर सबस्क्राईबर करा. असे तुम्हाला रोज व्हिडिओ पाहायला भेटणार आपल्या चॅनलवर. पाहू शकता मित्रांनो, खूप मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत, बकरे पण आहेत त्यांच्यापाशी. तुम्ही येऊ शकता या बाजारामध्ये, भेट द्या. दर शनिवारी मित्रांनो हा बाजार आहे. आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जवळपासच्या संपूर्ण शेळी बाजाराची व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. संपूर्ण या साईटला शेतकरी शेळ्या आहेत. लाईक केलं आहे, धन्यवाद दादा. लाईक करा, नुसता व्हिडिओ पाहू नका. शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. परभणी जिल्ह्याचा संपूर्ण शे शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. पाहू शकता मित्रांनो, होंड्यातीचा नर आहे. तर आम्ही महाराष्ट्र जळगाव जिल्हा पारोळा तालुका पाहून पाहत आहोत दादा. धन्यवाद, तुमचं मनापासून स्वागत आहे आमच्या चॅनलवर.
काय म्हणू नका.
लाईव्ह या मित्रांनो, आठ मिनिटं व्हिडिओ झालेला आहे. दादा आम्ही संपूर्ण मनोज दादा, मी संपूर्ण शाळे शेतकऱ्याची आणि व्यापारी शाळेची किंमत विचारलेली आहे. संपूर्ण व्यापाऱ्याची आणि शेतकऱ्या दावणी पण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला फक्त मी लाईव्ह कसा गंगाखेड शेळी बाजार भरलेला आहे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि चांगला जातवंत चांगल्या क्वालिटी शेळ्या असल्या तर शेळ्याची फक्त किंमत विचार विचारण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. फक्त आज आपल्या एक वाजता व्हिडिओ येईल आपल्या चॅनलवर. तुम्हाला टॉप क्वालिटीच्या उस्मानाबादी बिट्टल आणि गावरान शेळ्या आणि होंड्यातील शेळ्या अं, दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता आपले लाईव्ह घर बसले आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर. आठ मिनिटं व्हिडिओ झालेला आहे. तुम्ही कोण्या जिल्ह्यातून कोण्या तालुक्यातून व्हिडिओ पाहतात कमेंटमध्ये सांगा. खूप मोठा बाजार आहे मित्रांनो हा गंगाखेडचा शेळी बाजार खूप मोठा बाजार भरलेला आहे. बकरे पण ह्या बाजारात खूप मोठ्या प्रमाणात येतात. तर लाईव्ह पाहू शकता मित्रांनो, खूप चांगल्या क्वालिटीचे बकरे आहेत या साईडला. शेळ्या पण दाखवतो, बकरे पण दाखवतो तुम्हाला लाईव्ह घर बसले आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनलवर. प्युअर बिट्टलचे नर असले तर हुंड्याचे नर असले तुम्हाला त्याची किंमत काय सांगण्याचा प्रयत्न करतो. या साईडला संपूर्ण मित्रांनो बकरे आहेत, मोठ्या मापाचे बकरे आहेत मित्रांनो.
दादा गाडी गाडी भाडे तुम्हाला परवडत नाही तर दोन चार शेतकरी तुम्ही या ठिकाणी या बाजारामध्ये येऊ शकता. म्हणजे तुम्हाला चांगल्या क्वालिटी शेळी पाहिजे असेल तर भेटून जातील तुम्हाला. हा आकाश आकाशनं कमेंट केलेली आहे मित्रांनो, म्हैस बाजार दाखवा. दादा म्हैस बाजार पण खूप चांगल्या क्वालिटीचा भरलेला आहे. चा- चांगल्या क्वालिटीच्या म्हशी पण बाजारामध्ये आलेल्या आहेत. हे मित्रांनो गंगाखेड खूप मोठा बाजार आहे. म्हशीचा बाजार पण खूप मोठा असतो, बैल बाजार पण खूप मोठा असतो आणि आणि श- शेळ्याचा पण बाजार खूप मोठा असतो. तो तुम्ही पाहू शकता लाईव्ह आपल्या चॅनलवर. मग काय चालेल लाईव्ह आहे मित्रांनो. चॅनल काही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. येते कामापुरती येते. बैल बाजार पण दाखवतो तुम्हाला. बैल बाजार पण खूप मोठा बाजार असतो. संपूर्ण मित्रांनो किंमत विचारण्याचा प्रयत्न केलेला आहे.
क्या है?
युट्यूब आहे.
लो ये बच्चा मंगरे बोल बोलो तो लगा
बैल बाजार दाखवा. ठीक आहे, बैल बाजार तुमचा दाखवतो तुम्हाला. चला लावूया मित्रांनो. मित्रांनो आपल्याला आता बैल बाजार पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि म्हैस बाजार पण. व्हिडिओ इथं थांबवतो. आता व्हिडिओ आपला एक वाजता येईल आपल्या चॅनलवर गंगाखेड शेळी बाजाराचा. तुम्ही लाईव्ह पाहू शकता. घ- घरी बसल्या संपूर्ण शेतकरी शेळीची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ इथं थांबवतो मित्रांनो आता मी.